नमस्कार, अंक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपण हे चॅनल कशासाठी सुरू केलेलं आहे हे सर्वप्रथम जाणून घेऊया. जे विद्यार्थी गणितामध्ये वीक आहेत पण त्यांना 10वी बोर्ड परीक्षेमध्ये किमान पास व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी 1 ते 2 किंवा 3 गुणांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले जातील याची तयारी म्हणून हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे. तर यातील एक भाग आज आपण अभ्यासणार आहोत, अंतराचं सूत्र. हे जे अंतराचं सूत्र आहे ते मी समोर लिहिलेलं आहे. दोन बिंदूतील अंतर काढायचं असेल म्हणजे डिस्टन्स AB काढायचं असेल तर समोर सूत्र आहे वर्गमूळ चिन्हामध्ये x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. या सूत्राचा वापर करून आपण एक दोन बिंदूतील अंतर काढूया. यासाठी समोर एक उदाहरण घेतलेलं आहे. P चा निर्देशक आहे ऋण 1 1, Q चा निर्देशक आहे 5 आणि ऋण 7. आता याच्यामध्ये आपण घेणार आहे P चा जो निर्देशक आहे त्याला x1 y1 मानणार आहोत आणि Q चा जो निर्देशक आहे त्याला x2 y2 असं मानणार आहोत. आणि मग ह्या सूत्राचा वापर करायचा आपल्याला डिस्टन्स PQ काढायचं असेल तर सूत्र आहे आपलं वर्गमूळ चिन्हामध्ये x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. ठीक आहे. आता हे सूत्र लिहून घेतल्यानंतर याच्या ज्या वरती आहेत त्या प्रॉपर किमती आपण इथं ठेवून घ्यायच्या आहेत. x2 कोण आहे तर इथं आहे 5 आणि x1 कोण आहे तर ऋण 1 आहे. या किमती आपण लिहून घेणार आहे. x2 आहे 5 वजा x1 आहे ऋण 1. ऋण असल्यामुळे त्याला कंसात घालायचे आपण, या कंसाचा वर्ग अधिक y2 किती आहे तर ऋण 7 आहे आणि y1 आहे 1 याचा वर्ग. त्यानंतर इथं गणिती क्रिया आपली पूर्ण करायची आहे. चिन्हांचे योग्य नियम वापरून आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. तर पहिल्यांदा कंसातील क्रिया पूर्ण करून घ्यायची. वजा वजा होतात अधिक, याचा अर्थ 5 वजा 1 काय होणार आहे तिथं 5 वजा वजा अधिक 1 कंसाचा वर्ग अधिक 7 आणि ऋण 1 यांची चिन्हे समान आहेत तर इथं आपल्याला बेरीज करावी लागेल. ऋण 7 आणि ऋण 1 यांची बेरीज येते ऋण 8 कंसाचा वर्ग. आता पुढं ही क्रिया कंटिन्यू करायची आहे आपल्याला.
5 अधिक 1 किती येतात? 6चा वर्ग अधिक 8चा वर्ग जरी ऋण असेल तरी तो काय येतो? धन संख्या मिळते. 8चा वर्ग येतो 64. त्यानंतर आता इथं 6चा वर्ग आपण करून घेणार आहोत. 6चा वर्ग मिळतो 36 अधिक 64. या दोघांची बेरीज आपल्याला मिळते 64 अधिक बरोबर 36 बरोबर 100. म्हणजे इथं आपल्याला डिस्टन्स PQ काढायचं असेल तर 100चं वर्गमूळ काढावं लागेल. 100चं वर्गमूळ आहे 10. अशा पद्धतीने दोन बिंदूतील अंतर मिळत आहे आपल्याला 10 एकक. आता या ठिकाणी दोन बिंदूचे निर्देशक दिले तरच आपल्याला हे अंतर काढता येतं. याला निर्देशक भूमितीतील अंतराचे सूत्र असे म्हणतात. यावर 2 मार्काचा प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेला विचारला जातो. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या किमती घेऊन तुम्ही या भागाचा सराव करू शकता आणि याच्यावर येणाऱ्या प्रश्नांची योग्य पद्धतीने तयारी करू शकता. ठीक आहे, तर उद्या आपण एक नवीन सूत्र घेऊन येणार आहोत. धन्यवाद.